Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. रिपब्लिकन सेनेच्या जिल्हाध्यक्षपदी विजयकांत गवई. chikhli : बहुजनांची प्रेरणा असलेले डाॅ. बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या राजगृहातील आंबेडकरी विचारधारेचे शिलेदार आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत युवा नेते विजयकांत गवई यांनी दिनांक 1 ऑक्टोबर 2021 रोजी तारा विश्रामगृह, chikhli येथे बुलडाणा जिल्हाध्यक्ष पदाची सूत्रे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष लोकनेते विजयदादा वाकोडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत स्वीकारली. यावेळी बोलताना लोकनेते विजयदादा वाकोडे म्हणाले की, संघटना वाढवण्यास सुरुवात करून बुलढाणा जिल्हा रिपब्लिकन सेनेच्या वलयाखाली आला पाहिजे. आगामी निवडणुकाबाबत सुतोवाच करून तयारीला लागा असेही सांगितले. प्रदेश अध्यक्ष सागर डबरासे यांनी पक्ष व संघटनेचे ध्येय उद्देश विशद केले, तर विदर्भाध्यक्ष योगेंद्र चवरे यांनी रिपब्लिकन पक्षाच्या ध्येय धोरणावर प्रकाश टाकून संघटना वाढवण्यास मदत करू असे आश्वासन दिले. आशिष भैया वाकोडे यांनी रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते कसे असावेत या संबंधित मौलिक मार्गदर्शन केले. यावेळी विजयकांत गवई यांना जिल्हाध्यक्ष पदाची घोषणा करण्यात आली. सदर पदाला आपण न्याय देऊ आणि टाकलेली जबाबदारी पूर्ण करण्यासाठी प्रयत्नरत राहू असे आश्वासन विजयकांत गवई यांनी दिले. यावेळी उपस्थितांमध्ये युवा नेते आशिष वाकोडे, अनिल गवई अकोला, महेंद्र गाडेकर, खमर फुलारी, प्रवीण गायकवाड या मान्यवरांच्या समवेत युवा नेते विजयकांत गवई समर्थक शेख सलीमभाई, ब्रह्मभाऊ साळवे, पेंटर सुरेश इंगळे, सुनील सोळंके, शेख वसीम, संतोष सोळंके, सतीश पवार, सतीश इंगळे, सिद्धू मघाडे, हरसिंग खैरे, संजय वाघ, पवन साळवे, गोपाल जाधव, सागर इंगळे, शेख दानिश यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन सत्य कुटे तर आभार प्रदर्शन सुनील सोळंके यांनी मानले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.